जय जय रघुवीर. राम राम. नारायण. कुठली एकादशी आज? उत्पत्ती. चला ठीक आहे, आपल्याला सगळ्याला माहीत आहे. नारायण. मृत्यूलोकात तीनच वृत्ती कार्य करतात, उत्पत्ती, स्थिती आणि लय. ह्या तीन कार्य करतात. आज उत्पत्ती एकादशी. त्या देवतेला नमस्कार, गुरुंना नमस्कार, संतांना नमस्कार. आजचा विषय गोड असा सांगायचा होता की भगवंताने एका ठिकाणी सांगितले, कलियुग असो, कुठलंही युग असो, युग कुठलंही असो, ज्याची माझ्याशी अनन्यता तो माझ्या लोकीला आला, किंवा तो ज्या लोकीला आहे तिथं मी त्याच्यासाठी प्रकट होतो. सत्य आहे भागवताप्रमाणे. भागवताचा अर्थच असा आहे की माझ्या भक्तांचं निवासस्थान, त्या ठिकाणी मी प्रकट होतो. विषय मूळ असा असा आहे की सकाळी माझ्या चिंतनामध्ये तो श्लोक आला होता की आनंद चिंतयंतो माम ये जना परिपाशते, पुढं तेषाम नित्याभियुक्तानाम योगक्षेम वहाम्यहम्. योगक्षेमाची गोष्ट राहू द्या बाजूला, पण प्रश्न असा पडला की अनन्यच चिंतयंतो माम, एवढाच विषय, एवढाच. आणि पुढे सांगितले एका ठिकाणी दुसऱ्या श्लोकात सततम कीर्तयंतो माम. आता सतत कीर्तन कसं आणि अनन्य कसं, दोनच गोष्टी महत्त्वाच्या आहेत, एक अनन्यता आणि दुसरं सततम. तर ब्रह्ममूर्ती बसल्यावर आतून असा विषय आला की हे अनन्य तर राहता येईल, कारण अनन्यतेशिवाय ज्या लोकात तुम्ही आहात त्या लोकात एक नाटक करावं लागतं. नवराचं, बायकोचं, मुलाचं, बापाचं, जे जे इति कर्तव्यतेनं तुम्हाला जी उपाधी लागली असेल तिथे तिथं नाटक करावं लागतं. अच्छा, नाटक करावं लागतं म्हणजे सावधानता ठेवावी लागते, नाही का? एखादा राजा नाटकात राजा झाला आहे, भिकारी झाला आहे, तर त्याला सावधानता ठेवावी लागते की भिकारी झालो आहे पण स्टेजवर, स्टेजच्या खाली नाही, आणि राजा झालो आहे पण स्टेजवर, स्टेजच्या खाली नाही, ठीक नाही? म्हणजे जाणीवपूर्वक सावधानता एक आतमध्ये राहते. अनन्यता तशी असावी लागते. अनन्यता कुठल्याही देवतेपाशी गेला, कुठलं शास्त्र अध्ययन केलं, कुठल्याही संघात गेला, कुठेही जरी गेला तर अनन्यता एक सावधानता आहे, एक जाणीव आहे की तुमच्यात ते तत्व आहे असं समजून मी तुमच्याशी ईश्वर, संत, साधक, सज्जन स्वरूप वागतोय. पण खऱ्या अर्थानं माझं निजस्थान माझ्यापाशी आहे आणि ही माझी अनन्यता. ठीक आहे ना? माझं निजस्थान माझ्यापाशी आहे, ही माझी अनन्यता.
नाही का? मला निजवृत्ती काढी सर्व माया तोडी, हे माऊलींना जसं अभिप्रेत आहे तसं समर्थाने सांगितलं, निजधर्म ओळखावा. असं भगवंताने सांगितलं, स्वधर्म ओळखावा. थोडक्यातच विषय सांगतो 5 मिनिटाचा. तर ही अनन्यता आहे. समजलं काय? कुठली अनन्यता? निजधर्म. हां, सावधानता, निजधर्माची सावधानता, ही अनन्यता आहे. म्हणजे एक अनन्यता तेव्हाच टिकून राहते, मी कोण आहे ह्या ओळखीनं आणि मी कुणाचा आहे ह्या परिचयानं. बस. अनन्यतेच्या स्थिरतेसाठी हे दोनच मार्ग आहेत, मी कोण आहे आणि मी कुणाचा आहे. अच्छा, तिसऱ्यांदा महापुरुषांची जाणीव सतत जिवंत का असते की मी कुठे आहे? कुठे आहे आपण? मृत्यूलोकी. कुणी सांगितले? त्यानं सांगितले. तुझा अनुभव नाही का? हा आहे की माझा अनुभव. रोज एक मयत जाते, रोज रोज एक जन्माला येते. अच्छा, बात पक्की हो. अच्छा, मी कुठे आहे? तर मृत्यूलोकात. अच्छा, खऱ्या अर्थानं मग हे काय आहे? तर दुःखालय. हे सगळं माहीत आहे. दुःखालय काय आहे? तर अपेक्षा आहे म्हणून. अपेक्षा नसेल दुःखालय नाही. दुःखाची जाणीव आहे, जाणीव आहे, पण परिणाम नाही. अच्छा, ही झाली अनन्यता. ठीक आहे ना. त्यावेळी मग अशी जाणीव होती आतून की सर्वात असून सर्वांचं असून कुणाचं नाही, सर्वात असून सर्वांचं असून कुणाचं नाही. अशा ह्यानं काय होतं, त्या ज्या तत्वामुळे हे सृष्टी चाललेली आहे ते तत्व सगुण रूपात तुम्हाला का नाही तुमचा भाव जिवंत ठेवून अखंड तुम्हाला जाणीव करून देतं, मी अवतीभोवती आहे तुझ्यात आहे, अवतीभोवती आहे तुझ्यात आहे, तुझ्यात बी आहे नाही अवतीभोवती बी आहे. अनुभव सांगितलं की नाही तुका तुकोबाने? चालू वाटत आता काय ते आहे की तो जे तिथं तो तिथे तू माझ्या संघात, हां, असा काय तो अनुभव आहे. ही जाणीव आपली आपल्याला राहते आणि ही जाणीव तुम्ही दुसऱ्याला करून द्यायची इच्छा बी होत नाही.
का माहिती आहे का? पूर्णत्वाशिवाय त्याच्यात खंडत्व येतं आणि ती शक्ती कार्य करणं बंद करतं, ते तत्व कार्य करणं बंद करतं. अच्छा, हे झालं अनन्यता. पण सततम कीर्तयंतो माम असा एक विषय पहाटे मला पडला. कसं करायचं सतत कीर्तन? अरे सतत तर आपण खाऊ शकत नाही, चालू शकत नाही, बोलू शकत नाही, ऐकू शकत नाही. प्रत्येक त्या क्रियेत उपरती आहे, स्वयंभू आहे किंवा स्वतःकडून आहे. मग सततम कीर्तयंतो मग कसं काय? राम. अच्छा, तर <clears throat> मृत्यूलोकात सगळ्या लोकांचं येणं जाणं आहे मृत्यूलोकात. पण एक असं आहे ज्याचं येणं देणं येणं नाही आणि जाणं नाही. असं काय आहे? सगळ्यांचं येणं जाणं आहे. अगदी पंचमहाभूतात जे असेल जडचेतन, ते सगळ्यांचं येणं जाणं आहे. जडचेतनाच्या संयोगातून जे काय दिसतंय त्या सगळ्यांचं येणं जाणं आहे. असं एक जे आहे ज्याचं येणं जाणं नाही, असं काय आहे? काय आहे असं? नाही, असं आहे आकाश. काय इथं जातं आकाश, वायू इथं जातो, अग्नी इथं जातो, जळ पृथ्वी इथे येते. असे एक तत्व आहे जे आकाश म्हटलंय नाही का? चिदानंद रूप देह तुम्हाला ना विगत विकार जाणे कोई अधिकारी. हे आकाश एक तत्व असं आहे, ते अवकाशामध्ये अखंड स्थिर आहे. मग आकाशामध्ये स्थिर आहे, कुठल्या ना कुठल्या आकाशामध्ये ते आकाश स्थिर आहे. आणि प्रकट रूपानं जो येईल त्याच्यासाठी प्रत्येक प्रत्येक वेळी ते आकाश स्थिर आहे. अच्छा, ह्या चार भूतांचा नाश झाला तरी आकाश स्थिर आहे. आणि आकाशामुळेच आपली सगळ्यांची भ्रमंती आहे, आहे की नाही? आकाशामुळं. पण तरीसुद्धा त्याला कोणाची जाणीव नाही आणि त्याची कुणाला बी जाणीव नाही. आहे कुणाला? ज्या आकाशाचं काही घेणं देणं नाही. पृथ्वी कामाला येते, वायू अग्नी कामाला येते, पण कोणालाच माहीत नाही आकाश कसं कामाला येते. त्यामुळं आकाशाकडे सगळ्यांचं दुर्लक्ष आहे, आहे की नाही? पण तरी बी ते सतत आकाश सतत आहे.
हे सतत जे आकाशाचं सततपण आहे की नाही, सतत, त्याला सातत्य म्हटलंय. एक 6 महिने, वर्षभर, 1.25 वर्ष, 2 वर्ष पुढं वाढवत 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 असं म्हणतात. ज्याचं 12 वर्ष साधन झालं त्याची अनन्यता आणि त्याचं सातत्य अखंड टिकून राहतं. सततम म्हणजे सातत्य, ठीक ना. मग आकाश जसं डोक्यावर आहे तसं एक आपल्याकडं त्याच्या कृपेची एक स्मृती अखंड राहते. आणि मग सततम कीर्तयंतो माममध्ये आपलं आत चालू आहे का? निजधर्माचं भजन जे म्हणतोय मगाशी, ते आत चालू आहे का? इकडे फक्त एक लक्ष जातं. लक्ष गेलं, चालू असेल तरी राम, चालू नसेल ओम, चालू असेल राम, चालू नसेल ओम. ओंकाराच्या द्वारा ज्ञानकोशामध्ये प्रवेश करतो, जी स्वरूपलोकीची यात्रा केली महापुरुषाने. रामच्या द्वारा शांती, आनंद, प्रेम या तिन्हीतली एकीकडे आपली वाटचाल करतो. ठीक आहे ना. मग ही उत्पत्ती, स्थिती, लय, सत्व, रज, तम हे तीन गुण जसे देहावर खेळतात आणि उत्पत्ती, स्थिती, लय हे जसं पंचमहाभूतात खेळते, ठीक आहे, हे तसं अखंड आतमध्ये एक अनन्यता आणि जाणीव म्हणजे सातत्य एक आतमध्ये खेळू लागतं. बाहेरून भजन करताना दिसणार नाही आणि आतून काय बंद नाही. बाहेरून कुठल्या देवी देवताला जाताना दिसणार नाही, पण अनन्यता क्षणभर हटत नाही. संसाराचं कसं आहे, देवळ चप्पल काढली देवळात गेला, चप्पल घातली संसारात आला. ठीक आहे ना. चप्पल म्हणजे एक वृत्ती समजतोय, ती एक सत्वगुणी वृत्ती धारण केली देवळात गेला, सत्वगुणी वृत्ती काढली चपल्या घातल्या संसारात आला. तो बदल जाणवतोय त्याला. हा संसार, हा देव आहे म्हणजे हा संसार आहे, हा जीव आहे, हा शिव आहे, हा संसार आहे आणि हा परमार्थ आहे. त्याला बदल जाणवतोय. महापुरुषांचं तसं नाही. वृक्ष, वेली, पशु, पक्षी, बाळ, तमोगुणी, रजोगुणी, सत्वगुणी, जे काय दिसल त्यात एक सातत्यपूर्वक अनन्यतेच्या द्वारा ईश्वराचं दर्शन करतो आणि उपरती आणि उदासीनता या दोन्हीला धरून प्रस्थान करत असतो. ठीक आहे ना.
म्हणून संतांचं होऊन राहायचं असतं, ते कोणाचे होत नाहीत, ते कोणाचे होत नाहीत. का होत नाहीत? तर दोन्हीकडे वियोगाचं दुःख सहन होत नाही. सातव्या अध्यायात भगवंतांनी सांगितलं, तो गाठ सोडते तोंडानं. चातुर्मासात चार वेळा गाठ सोडली तिनं. राम. <clears throat> सातव्या अध्यायात भगवंतांनी सांगितले, असं काय होतं मला काय माहीत नाही, पण माझ्याशी जो अनन्य आहे आणि माझ्याशी ज्याचं सातत्य आहे, मला दिवसातून एकदा तरी त्याला पाहावंसं इच्छा होते. अरे निरीच्छ जो कोण आहे तो म्हणतो यात सातव्या अध्यायात, माझ्याशी ज्याचं अनन्यत्व आहे आणि ज्याचं सातत्य आहे, मला असं वाटतं तो जिथं बोलतोय तिथं मी जावं, तो जिथं बसलाय तिथं जावं, आता तो जिथून चाललाय त्याच्याबरोबर राहावं, आणि जर संधी मिळाली तर त्याला आलिंगन द्यावं. बोलत असेल तर एक वेळ कुंडलं टाकून देईन, पण त्याचं श्रवण टाकून देत नाही. पण सुरुवात क्रियेपासून आहे, पुन्हा भावात जायचं आणि पुन्हा दोन्ही जरी तुमच्यातून सुटलं तरी काय हरकत नाही, आणि जरी केलं तरी हरकत नाही. कारण त्याचं म्हणणं असं आहे की एवढा सगळा युक्तिवाद त्याच्याबद्दल मी नाही सांगू शकत. 9व्या अध्यायात भगवंत म्हणतात मी त्याच्याबद्दल एवढा युक्तिवाद नाही सांगू शकत, तुम्हाला अनुभवायचं असेल तर तुम्ही त्याच्यावर राहून अनुभवा. का त्याच्यापाशी मला जे सुख आहे ते मला वैकुंठात नाही. मग तुम्हा मानवाला तर तुम्ही तर मृत्यूला घेऊन फिरताय, राखेत विस्तू राखेत जसा पुरलाय का नाही तसं मृत्यू तुमच्यात पुरून घेऊन फिरलाय, तुम्ही फिरताय, खरं ना, मृत्यूला घेऊन फिरताय तुम्ही. आणि आणखी सांगितलं 8व्या अध्यायात, तुम्ही सतत हे स्मरण करा की जीवभावात तुम्ही सध्या कुठे आहात, त्या लोकीत एवढी संधी आहे की ज्यांचं सातत्याने अनन्यत्व टिकलेलं आहे काय जिथं सातत्याने अनन्य तो जिथं टिकलेला आहे किंवा जिथं प्रकट झालेला आहे, तुमची उत्पत्ती स्थिती तिथंच होऊ देत, तुमचा लय बी तिथेच होऊ देत, म्हणजे तुमची स्थिती बी त्याच्याशी निगडीत असू देत आणि तुमचा लयसुद्धा तिथेच होऊ देत. म्हणून हयातीमध्ये महाराजांच्यापाशी देह टाकायला भरपूर येत होते त्या काळात, अनेक महापुरुषांच्यापाशी जायचे. किंवा तुम्हाला परमार्थातलं काहीच न कळू द्यात, काहीच नाही येऊ द्यात, काहीच नाही येऊ द्यात, अगदी नित्याचं साधन सुद्धा तुमची करायची इच्छा होत नसली तरीसुद्धा काय हरकत नाही. पण एक भगवंताशिवाय, एक संताशिवाय जर तुमचं मन कुठं लागत नसेल आणि इच्छा नसताना तुम्ही तिथं फक्त आहात असं जर वाटत असेल तर तुमची गती उत्तम आहे, मोक्ष निश्चित आहे. जनी साधने विन सन्मार्ग, हे लक्षात ठेवा. इच्छा नसताना म्हणून आपण ज्यांच्यात आहोत, आपण ज्यांच्यात आहोत ते प्रारब्ध आहे, समजले? आणि आपण ज्यांच्यात आहोत ते प्रारब्ध आहे आणि आपण ज्यांचं आहोत ती कृपा आहे. बस हे अनन्यत्वाचं एक सुंदर साधन आहे आणि ह्याचं सातत्य टिकलं त्याचं सततम कीर्तयंतो माम. म्हणून पुन्हा सांगतो, माया लोकात कितीही काहीही साठवा, काल सांगितलं होतं, किती काही साठवा, इथलं कणभर सुद्धा घेऊन जायची ताकद आपल्याकडं कुणाकडं नाही. आणि सत्याच्या वाटेवर, संघाच्या वाटेनं जे काय आपण सत्य साधन साध्य केलेलं आहे त्यातलं एक कणभर सुद्धा इथं राहत नाही, सगळं तुमच्याच बरोबर येतं. बापाला देऊ शकत नाही, आईला बहिणीला कुणाला देऊ शकत नाही. हे त्रिवार सत्य आहे, तुमच्याच बरोबर ते येणार सगळं. म्हणून शुभकर्माचं फळ पुढे जाऊन शुभच आहे आणि आत्ता जे भोगतोय ते प्रारब्ध आहे. ह्यातनं बाहेर कसं पडायचे त्याला हा सुंदर मार्ग आजच्या उत्पत्तीचा एवढाच आहे की अनन्यता आणि कीर्तन, सततम कीर्तयंतो माम. मग कीर्तन म्हणजे काय, तर कीर्तनाचे अनेक प्रकार आहेत. एकांतवास आहे, उदासीनता आहे, गंभीरता आहे, स्वाध्याय आहे, श्रवण आहे, ठीक आहे, नामस्मरण आहे, तीर्थाटन आहे. हे कीर्तनातच मोडतं. बाकी जे असे हे जे आपण <laughs> स्टेजवरची कीर्तन ते कीर्तन नव्हे. सततम कीर्तयंतो माम म्हणजे हां, आणखी एक त्याची विभक्ती सांगतो.
जसं एखाद्याच्या कानात किडा गेला किंवा पडदा फाटला नाही, तो म्हणतो माझ्या कानात सारखं किर्र आवाज येतो. ऐकले ना कोणी? माझ्या कानात सतत किर्र आवाज येतो, सततम कीर्तयंतो. <laughs> सतत त्याच्या कानात किर्र आवाज येतो. तसं एक आपल्या सूक्ष्म देहामध्ये एक अखंड जाणीव राहते की मी ज्याचा आहे तो माझ्याबरोबर आहे. समजते ना? मी ज्याचा आहे तो माझ्या बरोबर आहे आणि मी सुद्धा त्याच्याच बरोबर आहे. बस, संपलं अनन्यत्व आणि संपलं सततम कीर्तयंत मग. म्हणून आपण उठायच्या आधी तो आपल्याला तो उठलेला असतो आणि आपण झोपल्यावर तो झोपतो असं म्हणायचं असतं, पण तो अखंड जागा आहे, अखंड. जसं माशाचा डोळा मिटत नाही तसं आपल्याबद्दलचा स्नेह त्याचा कधीच बंद होत नाही. म्हणून आपल्याकडून झालेलं एवढंसं कीर्तनसुद्धा त्याला अतिशय आनंद देऊन जातं. आणि आपल्याकडून इतकं जरी पाप झालं तरी तिकडे त्याचं दुर्लक्ष असतं. का? तर मी त्याला माझा भागवत म्हटले, म्हणजे भक्त म्हटलंय. ठीक आहे ना? आणि काय काय होते, आपण काय करतो दिवसाच्या पोटीचे मानसिक शारीरिक काय काय पापं करतो नाही का? सगळा हिसाब जर काढला <laughs> तर आपल्यालाच आपली भीती वाटेल. हो, पण तरी बी त्याचं म्हणणं असं, मेरू पर्वत एवढं पापसुद्धा मी एक राईसारखं दुर्लक्ष करतो. असं आजचा विषय एवढाच होता. 5 मिनटं मला असं वाटलं होतं रानात गेल्यावर तुम्हाला हे सांगावं, पण ती त्या जागेचं भाग्य नव्हतं, ह्याच जागेचं भाग्य होतं वाणीचं, नाही का? असं फिरून तेच आहे, सततम कीर्तयंतो माम आणि अनन्य चिंतयंतो माम, नाही? अच्छा, मग अशा भक्तासाठी मी शब्दानं सांगू शकत नाही, स्वयंभू त्याने अनुभवावं की थोडाच काळ याच्यामध्ये राहावं, अनन्यते आणि सातत्यामध्ये. त्याच्यासाठी जसं जसं एखादी जखम कशी पाजरते, म्हणजे इसब नावाचा एक रोग असतो माहिती आहे का, तो सारखा पाजरत असतो इसब, तसं त्याचं हृदय आणि नेत्र माझ्याबद्दल सतत पाजरत असतात. हृदय आणि नेत्र सतत पाजरत असतात. ते बाहेर वाहताना दिसत नसतील, पण आत वाहताना मी पाहत असतो. का? तर मी बाहेरच्यापेक्षा आतच जास्ती आहे. पण बाहेरचं सगळं बघितल्यानंतर जो आत येऊन बसतो तोच खऱ्या अर्थानं संत असतो. जय जय रघुवीर संत राम राम. शेवटच्या वाक्याला तिनं आपलं साक्ष दिली. हा, शेवटच्या काळात म्हणून चराचरात चराचर फिरून ये, पण शेवटी आज जो जाऊन बसतो वेदांच्या, ऋषीमुनींच्या, शास्त्रांच्या, श्रुतीच्या म्हणण्याप्रमाणे तोच खऱ्या अर्थानं संत असतो. बाकी मग सगळी थोडीफार थोडीफार मर्जी राखण्यासाठी दुकानदारी, अमुक तमुक हे सगळं आलंच. पण फिरून त्यात आत बसण्यासाठी त्याची जी तळमळ ती शिगेला गेल्यानंतर त्याचं पूर्णत्व करण्यासाठी मी निर्माण केलं, त्याचं नाव चातुर्मास. ठीक आहे ना, की अगदी पूर्ण गुरुपौर्णिमा झाली की त्याचा दंडवत देवतांच्यापासून जीव मात्रांना असतो की मी माझ्या लोकी चाललो, मी माझ्या घरी चाललो. का? हा शेवटचा सत्यच आहे. जाणं, राहणं, खाणं, पिणं, देणं, घेणं हे सतत अनन्यतापूर्वक जाणीव येत असेल का नाही, तर बाहेरच्या भक्तीला फार मग क्रिया आणि भाव हे दोन्ही निघून जातं आणि तो त्या स्थितीत राहतो, त्या अवस्थेत राहतो. क्रिया आणि भाव निघून जातो, भावसुद्धा निघून जातो. <laughs> ठीक आहे, काय म्हणतोय? भावसुद्धा निघून जातो. उदाहरण सांगतो, आत्ता जर प्रलय झालं, सोनं किती कसं आहे आता? 1.25 लाख धरा आत्ता गृहीत, मला काय आपल्याला माहीत नाही आहे ना, 1.25 लाख आहे की म्हणून मला माहीत नाही. <laughs> आता 1.25 लाख आहे की नाही, आणि जगबुडी झाली, सोन्याचा भाव काय होईल? भाव काय सोन्याचा होईल जगबुडी झाल्यावर? झिरो. <laughs> सोन्याचा भाव झिरो होईल. का? घेणारच नाही कोण आणि देणारा बी नाही कोण. तसं पुढे जाऊन क्रियेचा बी लोप होतो आणि भावाचा बी लोप होतो. आणि अवस्थेमधून एक स्थितीमध्ये नितांत ब्रह्मस्वरूपात, आत्मस्वरूपात, भगवत स्वरूपात किंवा संत स्वरूपात कशात आत असा राहतो की आतला पाजर आत आणि बाहेरची क्रिया बाहेर, म्हणजे संसारिक खाताना दिसेल, चालताना बोलताना दिसेल, पण आतला पाजर अखंड तसा राहतो. ही श्रेष्ठ उत्पत्ती आहे. ही उत्पत्ती ज्याच्यामध्ये प्रकट झाली, मला त्याच्यासाठी जे जे करता येईल ते ते मी करतो. आणि खऱ्या अर्थानं माझ्याकडून तर त्याला काहीच नको असतं. का नको असतं? तर तू सांगतोय त्याप्रमाणे आम्ही अनुभवतोय की स्वप्नीचे येईल चेईल जाईल रया, हे स्वप्नासारखं येते आणि जाते, हे संसारती आहे. म्हणून काल का आज आहे गुरु तेग बहादुरांचं, पण ते म्हटले की क्या मागो कछु थिर न रहाय, नैना देखत सब जग जाई. काय मागू?
डोळ्यासमोर सगळं निघून चाललंय, निघून जातंय. मग नाती असतील, संपत्ती असेल, वैभव कीर्ती असेल, सगळं निघून जातंय. तिथे मला काय मागायचं नाही. का न मागता तू जे दिले त्याच्यात ऋणी आहे. शेवट करतो, जे जे शेवट करतो. म्हणून आपण जिथं आहोत ते आपलं प्रारब्ध आहे आणि ज्यांच्या कृपेनं आपण ज्यांच्या संघात स्मृतीत आहोत ते आपल्यावरची कृपा आहे. त्यासाठी व्यवहारानंतर एक अर्धा पाऊण तास कुणी जरी एकांतात जात असेल आणि त्याच्याशी अनन्यतापूर्वक संवाद करत असेल किंवा मौनात जाऊन, अंतर्मुक्तीत जाऊन, उदासीनतेत जाऊन त्याच्याशी जो तदाकार होत असेल त्याच्यासारखा त्रिलोकीत कुणी देवतासुद्धा भाग्यवान नाही. अगदीच वेळ मिळत नसेल तर संध्येच्या वेळेस त्रिबंध लावून केवळ शांत बसायचे, अंतर्मुख होऊन, आणि जगाच्या उत्पत्ती स्थिती लयाचा थोडासा एक आढावा घ्यायचा आहे आणि त्यातून साक्षी रूपानं ज्याचं आहे त्याचं होऊन राहायचं आहे, ज्याचं आहे त्याचं होऊन राहायचं आहे. शेवटचा श्लोक सांगितला भागवतामध्ये, माझ्या भक्ताचं मोठेपण सांगतो तुला. अशिक्षित मधला अशिक्षित असू दे, माझ्या भक्ताचं मोठेपण सांगतो. मी कसा आहे, केवढा आहे, कुठे आहे, ही जिज्ञासा त्याची पूर्ण त्यानं समुद्रात फेकून दिलेली असते. कारण समुद्र संशय समुद्र आहे, ठीक ना. ते सगळं फेकून दिले. मी कसा आहे, कुठे आहे, केवढा आहे, हे सगळं माझ्या भक्तानं फेकून दिलं असतं. म्हणून त्याच्यातलं काहीच मला बघावं लागत नाही, मी त्याला फक्त पाहतो. तो श्रीमंत आहे, गरीब आहे, ब्राह्मण आहे, महार मांग चांभार आहे, मी त्याचं काहीच बघत नाही, मी त्याला पाहतो. काय आता हे सिनेमातली माणसं तुला पाहते रे, तसा मी फक्त त्याला पाहतो, बस संपलं. आणि जर माझी प्रबळ इच्छा झाली तर मी प्रकट होऊन तो माझ्याकडे मला पाहतो. आणि शेवटी आमची जी नवव्या अध्यायात सांगितली क्रिया होती ती अशी होती की जसं राधाकृष्णाची तसं देवभक्ताची होती. फक्त पाहणे आणि रडणे, पाहणे आणि बस, बाकी काय नाही.
बस आजचा विषय पुन्हा शेवट करतो. ज्याची अनन्यता आणि ज्याचं सातत्य म्हणजे सततम, हे दोन ज्याचं टिकून राहिलं तो देह टाकल्यानंतर, हे जग टाकल्यानंतर माझ्याच लोकीला येतो असं म्हणतोय मी, पण त्याला आणण्यासाठी मला यावं लागतं. हे भाग्य आपल्या वाट्याला आलेलं आहे, त्याचा आनंद घेत घेत बस जीवनाची नौका आपण गुरूंच्या हातात देऊन हाकलत राहायची. म्हणून नियम करणं वेगळं, नियम करणं वेगळं, <laughs> ठीक आहे ना, आणि नित्य त्याचं होऊन राहणं वेगळं. पण तरी बी जो नियम करतोय, शास्त्र म्हणतं तिथे यमाला मज्जाव आहे. जिथे यम तिथे नाही, जिथे नियम तिथे नाही यम. जिथे नियम चालू आहे तिथे कमीत कमी पुण्याच्या बळावर यमाला तिथे मज्जाव नाही. पण कमीत कमी जो नियमात जरी राहील, नित्य नियमात, तरी भगवंत म्हणतात पुढं पुढं तो माझा अनन्य भक्त होऊ शकतो, नाही का? नित्य नियम नामी तो प्राणी दुर्लभ. असा जर असेल तर तो माझा होऊ शकतो, पण मी खात्री देऊ शकत नाही का त्याची वरती त्याच्या हातात आहे. मग अनन्यता आणि सातत्य हे भगवत कृपेने ज्याला प्राप्त झालेलं आहे त्याला आमचा रोज नमस्कार असतो, आणि ह्या वाटेवर जो जातोय त्यालासुद्धा माझा नमस्कार असतो. आणि पूर्णाहुतीपूर्वी सगळ्या संतांनी भगवंतांनी चराचराला नमस्कार करून इति शिवम राम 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 वासुदेव हरी. 5 मिनिटाचं झालं, 29.